1 जुलै 2024 रोजी महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळ हे 71 वर्ष पूर्ण करून 72व्या वर्षात पदार्पण करत आहे. सदर कार्यक्रमाचे औचित्य साधून महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळाचा 71वा वर्धापन दिन हुतात्मा बाबू गेणू मुंबई गिरणी कामगार क्रीडा भवन, प्रभादेवी इथे मोठ्या उत्साहात संपन्न झाला. सदर वर्धापन दिन कार्यक्रम कल्याण आयुक्त सन्माननीय रविराज इळवे यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळाच्या ह्या कार्यक्रमाला Citizens Justice Press Council of Maharashtra या वृत्तपत्रीय संघटनेचे सरचिटणीस रफिक मुलाणी, सत्यशोधक मुस्लिम चळवळीचे नेते शहाजहान पटेल, मी कोळी फाउंडेशनचे अध्यक्ष नवनीत वैती, सामाजिक कार्यकर्ते प्रसाद वरुण आणि नामवंत जलतरणपटू अभिषेक जाधव, जीवरक्षक अमृत परमार आदी मान्यवरांनी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. यावेळी Citizens Justice Press Council of Maharashtra वृत्तपत्रीय संघटनेचे सरचिटणीस रफिक मुलानी यांनी राज्यातील तमाम कामगार बंधू आणि भगिनी तसेच मंडळाचे कल्याण आयुक्त रविराज इळवे सर, सर्व अधिकारी, सर्व कामगार व कर्मचारी यांना कामगार कल्याण मंडळाच्या 71व्या वर्धापन दिनाच्या शुभेच्छा दिल्या. तसेच गेल्या 4 वर्षामध्ये कल्याण आयुक्त रविराज इळवे यांनी अनेक नाविन्यपूर्ण उपक्रम राबवून मंडळाच्या शहरी भागातील केंद्रांना हायटेक करून शहरी भागातील कामगार आणि त्यांच्या कुटुंबियांचे जीवनमान कल्याणकारी उपक्रमाच्या माध्यमातून उंचवण्याचा प्रयत्न सुरू केला आहे, त्यासुद्धा शुभेच्छा दिल्या. त्याचप्रमाणे ज्या कामगार कल्याण अधिनियम 1953 नुसार ह्या मंडळाची स्थापना झाली आहे, त्यास अनुसरून मंडळाच्या योजना व उपक्रमापासून वंचित तसे उपेक्षित राज्यातील जवळपास 75% कामगार व त्यांच्या कुटुंबियांना ह्या योजनेचा लाभ देण्यासाठी राज्य सरकार व मंडळ प्रशासनाने प्रामाणिक प्रयत्न करावेत, अशी मागणीसुद्धा रफिक मुलानी यांनी महाराष्ट्र 24 तास न्यूज चॅनलला प्रतिक्रिया देताना केली.
पुरोगामी महाराष्ट्राची एक प्रतिमा जपत आज महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळाने आपल्या कार्यकर्तृत्वाने एक मोठी भरारी घेतलेली आहे कामगार कल्याणाच्या क्षेत्रामध्ये. महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळाच्या 71व्या वर्धापन दिनी मला सांगण्याला अभिमान वाटतो की सुमारे 60 लाख कामगार हे महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळाशी असोसिएटेड आहेत. 60 लाख कामगारांचा जो सहभाग या महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळाच्या वेगवेगळ्या कार्यक्रमांमध्ये लाभतो. आमच्या या मंडळाची महाराष्ट्रभरामध्ये 19 गट कार्यालये आहेत, 7 विभागस्तरीय कार्यालये आहेत, आमची 210 केंद्र आहेत राज्यभरामध्ये वेगवेगळ्या औद्योगिक क्षेत्रामध्ये पसरलेली आणि आमचं एक चांगलं नेटवर्क कामगार कल्याणासाठी कार्यरत आहे.
आज महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळाला जरी 71 वर्ष पूर्ण झालेली असली आणि 1953 साली कायदा करून एक महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळाची स्थापना जरी झालेली असली तरी या मंडळाच्या कामगार कल्याण कार्याचा जो इतिहास आहे तो 1938पासून आपल्याला ट्रेस करावा लागेल. त्यावेळच्या मुंबई प्रांतीय सरकारने 1938 साली पोद्दार मिलच्या प्रिमायसिसमध्ये डिलाईल रोडला एक कामगार कल्याण केंद्र, जे कामगार कल्याणासाठी शासनाकडून स्थापन केलेलं एक पहिलं केंद्र तिथं सुरू झालं आणि तेव्हापासून या कामगार कल्याणाच्या कार्याला आमचं हे कामगार विभाग, महाराष्ट्र शासन आणि तत्कालीन मुंबई सरकार हे कटिबद्ध तेव्हापासून आहे. आणि चांगले उपक्रम महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळाच्या माध्यमातून कलाक्षेत्र असेल, क्रीडाक्षेत्र असेल, नाट्यक्षेत्र असेल, साहित्यक्षेत्र असेल, याच्यामध्ये आत्तापर्यंत फार मोठं कार्य महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळाने केलेलं आहे. मोठे मोठे कलाकार नाट्यक्षेत्रातले, सिनेक्षेत्रातले महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळाने दिलेले आहेत. चांगले खेळाडू, चेस असेल, कबड्डी असेल, बॅडमिंटन असेल, टेबल टेनिस असेल, याच्यामध्ये महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळाने फार मोठा सहभाग नोंदवलेला आहे. कामगारांच्या मुलांना अत्यल्प दरामध्ये एक आंतरराष्ट्रीय स्तराच्या सुविधा महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळाकडून वेगवेगळ्या क्षेत्रात दिल्या जातात. मला सांगण्यासाठी अतिशय अभिमान वाटतो की मुंबईतली सगळ्यात चांगली रायफल शूटिंग रेंज आपण गेल्या वर्षी या आमच्या प्रभादेवी येथील कामगार क्रीडा भवनामध्ये सुरू केलेली आहे. त्यासोबतच आर्चरी रेंज जी 70 मीटरची ऑलिम्पिक दर्जाची आर्चरी रेंज देखील आपल्याकडे या ठिकाणी उपलब्ध झालेली आहे. जिल्हा क्रीडा अधिकारी मुंबई शहर आणि महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळाच्या संयुक्त विद्यमाने हा प्रकल्प गेल्या वर्षभरापासून आपण कार्यान्वित केला आहे. याशिवाय आपण जो महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळाचा जो स्विमिंग पूल आहे की जो आत्तापर्यंत या एरियातला, जे हे गिरणगाव आहे, या गिरणगावाच्या क्षेत्रामध्ये एक सगळ्यांच्या हक्काचं आणि सगळ्यांना माहीत असलेला स्विमिंग पूल म्हणजे कामगार स्विमिंग पूल होता. तो आता आपण अद्ययावत करतोय. त्याचा एक इंडोरमध्ये आपण त्याला एक कन्व्हर्ट केलं आहे. त्याच्यावरती टेन्साईल रोपिंग टाकलेलं आहे. त्याच्यामुळे महिलांना देखील या ठिकाणी सुरक्षितपणे स्विमिंग करता येईल, कम्फर्टेबली त्यांना स्विमिंग करता येईल, हा उद्देश डोळ्यासमोर ठेवला आहे. आणि या कामामध्ये जिल्हा नियोजन समिती आणि मुंबई शहर जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय दीपक केसरकर साहेब यांचाही आम्हाला फार मोठा हातभार त्यांनी या कामामध्ये लावलेला आहे. आणि ह्या संपूर्ण जो हुतात्मा बाबू गेनू मुंबई गिरणी कामगार क्रीडा भवनाचा जो कायापालट आज जो आपण पाहतोय तो त्यांच्या माध्यमातून आज निश्चितपणे तो साकारतोय आणि हे मला निश्चितपणे या ठिकाणी नमूद करावं असं वाटतं. महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळ अतिशय चांगल्या पद्धतीने मागच्या काही काळापासून कार्यरत आहे. लोकांपर्यंत, जास्तीत जास्त कामगारांपर्यंत पोहोचण्याचा आमचा प्रयत्न आहे. भविष्यात देखील कामगारांना ज्या सुविधा, ज्या त्यांच्या काही चिंता असतात, उदाहरणार्थ आता प्रत्येक कुटुंबामध्ये नवरा बायको दोघंही काम करतात, त्यांची जी लहान मुलं असतात तर त्यांना पाळणाघराची सुविधा, एक शासकीय किंवा विश्वासार्ह सुविधा मिळणं, अल्प दरात ती सुविधा मिळणं ही गरज आहे. त्या दृष्टिकोनातून वेगवेगळ्या शहरांमध्ये ज्या ज्या ठिकाणी आम्हाला चांगल्या जागा उपलब्ध होतील अशा संगोपनाची त्यांच्यापुढे मोठी समस्या असते. तर त्या दृष्टिकोनातून तो एक आमचा एक मानस आहे की जास्तीत जास्त ठिकाणी वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये आम्ही एक पाळणागृह स्थापन करण्याचा आमचा एक प्रयत्न राहणार आहे भविष्यकाळामध्ये. आज जो आपला भारताचा जो एज ग्रुप आहे ॲव्हरेज, हा 30-35 वयाचा आहे. म्हणजे भारत हा एक तरुण देश मानला जातो आणि अर्थातच त्याच्यामुळे कामगार देखील तरुण आहेत. तर तरुण कामगारांना आम्हाला अजून काही सुविधा देता येतील त्या दृष्टिकोनातून आम्ही आमचा एक अभ्यासगट स्थापन केला आहे की अशा कोणत्या योजना, उपक्रम आणि कार्यक्रम आपण कामगारांना देऊ की ते जास्त ॲप्रोप्रिएट होतील. तर त्या दृष्टिकोनातून आमचे निश्चितपणे प्रयत्न आहेत आणि भविष्यामध्ये आम्ही काही नवीन योजना, उपक्रम घेऊन या कामगारांना उपयुक्त ठरणारे उपक्रम घेऊन निश्चितपणे त्यांच्यासमोर येऊ.
सर, सुरुवातीपासून हा मंडळ जे खूप संघर्ष करून जे 71 वर्ष त्यांनी पूर्ण केलं आहे, आता 72व्या वर्षात त्याचे पदार्पण होतोय, कसं वाटतं ते सर?
खूप छान वाटतं. फार मोठी परंपरा या मंडळाला आहे. जसं मी सांगितलं, 1938 पासून या कामगार कल्याण कार्याची सुरुवात या मंडळाच्या माध्यमातून झालेली आहे आणि कामगारांच्या जीवनात आनंद फुलवण्याचं काम महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळाने केलेलं आहे. तुम्ही जर आमचे गुणवंत कामगार पुरस्कार असतात, आमचे कामगार भूषण पुरस्कार असतात, कामगार मित्र पुरस्कार असतात, तर ते पुरस्कार ज्या कामगारांना मिळतात त्यांना एक आभाळ ठेंगणं झाल्यासारखं वाटतं त्यांना आणि त्यांना एक चांगल्या पद्धतीने कुठेतरी शासन स्तरावरती, मंडळाच्या स्तरावरती त्यांचा गुणगौरव केला आहे याचं त्यांना एक खूप समाधान मिळतं. कामगार खूप समाधानी आहेत कामगार कल्याण मंडळाच्या कामाबद्दल. अनेक दिग्गज कलावंत या महाराष्ट्र कामगारच्या ज्या नाट्यस्पर्धा आहेत त्याच्यातून घडलेले आहेत आणि महाराष्ट्र राज्याची जी नाट्यस्पर्धा आहे त्याच्यापेक्षा जुनी नाट्यस्पर्धा महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळाची आहे. अतिशय एक मोठं व्यासपीठ कामगारांच्या सुप्त कलागुणांना महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळाच्या माध्यमातून मिळालेलं आहे. आणि तुम्ही जर प्रत्यक्ष कामगारांशी बोललात की बाबा तुम्हाला महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळाची उपयुक्तता किती वाटते, तर ते तुम्हाला जास्त ॲप्रोप्रिएट होईल आणि तुम्ही निश्चितपणे काही कामगारांची या बाबतीमध्ये त्यांची जी मंडळाच्या प्रती असलेली जी काही भावना आहे ती आपण त्यांच्याकडून जर व्यक्त करून घेतली ते अधिक चांगलं होईल.
आपल्या मार्फत कामगारांना काय आव्हान असेल, काय संदेश असेल?
मला एवढंच सांगायचं आहे की महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळाच्या ज्या कल्याणकारी योजना आहेत, जे उपक्रम आहेत, जे कार्यक्रम आहेत त्याच्यात जास्तीत जास्त कामगारांनी सहभागी व्हावं.
जास्तीत जास्त योजनांचा त्यांच्या कुटुंबियांनी लाभ घ्यावा आणि महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळ हे फक्त आमचे कर्मचारी आणि अधिकारी एवढ्यांपुरतं मर्यादित नाही, तर हे सगळे कामगार ह्या मंडळाचा भाग आहेत. सगळे कामगार या मंडळाचा एक अविभाज्य घटक आहेत आणि तो परिवार आहे आमचा एक. तर महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळाला कोणतंही एक दुजाभाव न हे करता कामगारांनी जास्तीत जास्त त्याच्यात सहभाग घेतला पाहिजे. त्यांच्या ज्या काही समस्या आहेत त्या डायरेक्ट तुम्ही म्हणजे आयुक्तांपर्यंत तुम्ही मांडल्या तरी देखील मी अगदी त्याचं स्वागत करेन.